कधी मन थकलेलं असतं, पण ओठावर हसू असतं. कधी मनात प्रश्न असतात, पण उत्तर कुठेच नसतं. अशा वेळी हाक दिली जाते एका आवाजाला, एका छायेला, एका विश्वासाला, स्वामी समर्थांना. ही फक्त प्रार्थना नाही, ही आहे एक संवाद, एका भक्ताचा आणि त्यांच्या स्वामींचा. शब्दाचे हे धागे भावना, श्रद्धा आणि साक्षात्कारांनी विणलेले आहेत. इथे प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे आणि प्रत्येक अश्रूतून कृपाच झरते. चला, आज आपण एकत्र अनुभवूया एक अद्भुत यात्रा, अंतर्मनातून आत्म्यापर्यंतची, श्री स्वामी समर्थांच्या चरणापर्यंतची. भावनिक, साधा आणि श्रद्धेने भरलेला संपूर्ण संवाद, स्वामी आणि भक्ताचा संवाद. भक्त म्हणतो, स्वामी, मन खूप थकलंय, देह चालतोय पण आत्मा थांबलाय. सगळं जग फिरून झालं, पण मला तुम्ही सापडला नाहीत. स्वामी, खरंच ऐकता आहात ना? स्वामी म्हणाले, हो बाळा, मी ऐकतोय. प्रत्येक अश्रूत, प्रत्येक श्वासात. फक्त तुझं मन माझ्यापर्यंत पोचायला शांत व्हावं लागतं. भक्त म्हणतो, पण स्वामी, मी रोज तुमचं नाम घेतो, प्रार्थना करतो, तरीही संकट वाढतात, दुःख थांबत नाही. तुमचा आशीर्वाद मला मिळतच नाही का? स्वामी म्हणतात, बाळा, मी संकट दूर करत नाही, मी तुझं मन मजबूत करतो. तू लढायला शिकतोस, त्यातूनच तू मोठा होतोस. मी कायम तुझ्या पाठीशी आहे, फक्त तू वळून बघ. भक्त म्हणतो, स्वामी, माझ्या मनात भूतकाळ आहे, चुका आहेत, पाप आहेत. माझ्यासारख्या माणसाला तुम्ही माफ कराल का? स्वामी म्हणतात, पश्चाताप म्हणजे पवित्रता बाळा. पाप केल्यावर जर खंत असेल तर ते पाप माझ्या दारातच विरघळतं. माझ्या दारात माफ न होणं शक्यच नाही. भक्त म्हणतो, स्वामी, कधी वाटतं की जीवनच व्यर्थ आहे. माझ्या असण्याने कुणालाच काही फरक पडत नाही. मी एकटाच उरलोय. स्वामी म्हणतात, कुणीच व्यर्थ नसतो बाळा. माझ्या जगात प्रत्येक जीवाला कारण आहे. तुला मी पाठवलंय, तुझं कार्य अजून बाकी आहे, म्हणून मी तुझ्या श्वासात आहे. भक्त म्हणतो, मृत्यूची भीती वाटते स्वामी. कधी वाटतं आता काही उरलं नाही, मी अंधारात चाललोय, तुमचं प्रकाश कधी मिळणार? स्वामी म्हणाले, मृत्यू अंधार नसतो, तो नवा पहाट असतो. ज्याला मृत्यूची भीती नाही त्यालाच खरं जीवन समजतं आणि जो माझं नाम घेतो त्याचं आयुष्य कधीच संपत नाही. भक्त म्हणतो, स्वामी, माझं मन भरकटतंय. मी जप करतो पण एकाग्र राहत नाही. तरीही माझं नाम तुम्हाला चालेल का? स्वामी म्हणतात, तुझं प्रेम खरं असेल तर मन कितीही भरकटलं तरी मी तिथेच आहे. नाम निखळ असावं लागतं, परिपूर्ण नव्हे. मी शुद्ध अंतःकरण शोधतो, उत्कृष्ट उच्चार नाही.
भक्त म्हणतो, स्वामी, तुमचं असणं माझ्या हृदयातच होतं, ते मला उशिरा कळलं. माझं जीवन काही नसेल, पण आता मी ते तुमचं समजून जगीन. स्वामी म्हणाले, हेच समर्पण हवं होतं बाळा. तू माझा झालास म्हणजे सगळं झालं. आता तुझी चिंता नाही, कारण ती आता माझी झालीये. भक्त म्हणतो, स्वामी, तुमच्याशिवाय मी काहीच नाही आणि तुमच्यासोबत माझं सगळं काही पूर्ण आहे. जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र आता संवाद नाही, तो आमचं बंधन आहे. एक विश्वासाचं नातं आहे शेवटपर्यंत. हा संवाद फक्त भक्त आणि देवामधला नाही. हा संवाद आहे एका अश्रूचा आणि आशेचा, एका प्रश्नाचा आणि समाधानाचा, एका हाकेचा आणि उत्तराचा. स्वामी कुठे दूर नसतात. फक्त मन शांत ठेवा आणि हाक मारा, ते तेथेच असतात. जय जय श्री स्वामी समर्थ. हा संवाद फक्त भक्ताचा आणि स्वामींचा नव्हता, तो आपल्या प्रत्येकाच्या मनाचा होता. आज आपण सगळे थोडं थांबलो, ऐकलं, समजलो आणि स्वामींच्या चरणांशी थोडं जास्तच जोडलं गेलो. स्वामी कुठे दूर नसतात, ते आपल्या श्वासात असतात. फक्त विश्वासाचा हात पुढे करा, ते सदैव आपल्याला धरायला तयार आहेत. आजचा हा व्हिडिओ, ही अनुभूती तुम्हाला हलवली असेल तर इतरांपर्यंत पोहोचवा, कारण एखाद्याच्या अश्रूंमध्येही स्वामींचं उत्तर लपलेलं असतं. श्री स्वामी समर्थांचे नाम घ्या, त्यांच्या कृपेचा अनुभव घ्या आणि ही यात्रा इतरांसोबतही शेअर करा. श्री स्वामी समर्थ.